असं कधी म्हणतो की चल ग, आज खूप बोर झालं, चल आज कोर्टात जाऊन येऊ? नाही. त्याचं कारण असं आहे की आपण लहानपणापासून तर आजपर्यंत हेच ऐकत आलो आहोत किंवा पोलीस आपले मित्र आहेत ही संकल्पना रुजवण्यात आपण कुठेतरी कमी पडलो आहोत. तर पोलीस आपले मित्र आणि पोक्सो कायद्याअंतर्गत मार्गदर्शन करण्याकरता मी या ठिकाणी आमंत्रित करतो ठाकरे मॅडम यांना. त्यांनी या कार्यशाळेच्या निमित्तानं आपल्याशी हितगुज करावी.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व शिक्षक वृंद, सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या पावन प्रतिमेला अभिवादन करते आणि मला इथे ज्या कायद्याच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी इथे बोलवलेले आहे त्याला मी सुरुवात करते. पोक्सो कायद्याअंतर्गत मार्गदर्शन करण्याकामी मला इथे बोलवलेले आहे. पोक्सो ऍक्ट याचा मराठीमध्ये त्याचा व्याख्या जी आहे ती अशी आहे, बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून प्रतिबंध करणारा अधिनियम म्हणजे पोक्सो ऍक्ट. याची निर्मिती हे 2012 रोजी झालेली आहे. पोक्सो ऍक्टची निर्मिती होण्यामागचं कारण हे होतं की आतापर्यंत IPC मध्ये, म्हणजे आता IPC बदललेली आहे, ती BNS झालेली आहे 1 जुलैपासून झाला असेल तर त्या संदर्भात वेगळा कायदा अस्तित्वात नव्हता. करिता 14 नोव्हेंबर 2012 रोजी या कायद्याची निर्मिती ही खूप दिवसाच्या आधी झालेली आहे. 11 डिसेंबर रोजीच त्या कायद्याची निर्मिती झालेली होती, परंतु 14 नोव्हेंबर 2012 रोजी हा कायदा आपल्या इथे अस्तित्वात आलेला आहे. पोक्सो ऍक्ट जो आहे हा कायदा एक विशेष कायदा आहे. या कायद्यामध्ये पूर्णतः बालक, बालक म्हणजे 18 वर्षाखालील कोणतीही व्यक्ती, मग त्याच्यामध्ये बालक म्हणजे आपण मुख्यतः मुलगी जर असेल तर तिलाच आपण बालक समजतो आणि तेच पोक्सो ऍक्टच्या अंतर्गत पीडित आहे असं समजलं जाते. परंतु 18 वर्षाखालील मुलगी असो किंवा मुलगा असो, कोणतीही व्यक्ती, याचा अर्थ तेथे त्यांनी या व्याख्येमध्ये सांगितलेला आहे. तसेच या कायद्याची जे हे आहे ती व्याप्ती जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामध्ये त्यांनी म्हणजे शिक्षक असेल, वकील असेल, पोलीस असेल, प्रसार माध्यम असेल, न्यायालय असेल, या सगळ्यांचा याच्यामध्ये काय रोल आहे या प्रत्येकाचे त्यांनी रोल याच्यामध्ये सांगितलेला आहे.
या कायद्यामध्ये एकूण 46 कलम आहे, परंतु त्याच्यामध्ये लैंगिक अत्याचाराच्या संदर्भातले म्हणजे जर बालकाची कोणी छेडछाड केली असेल तर त्या संदर्भात कलम 8 किंवा 12 लागतो. त्याच्यामध्ये 3 वर्ष किंवा 4 वर्षापर्यंतची शिक्षा दिलेली आहे. तसेच एखाद्या बालकाविरुद्ध लैंगिक अत्याचार होत असेल तर त्या संदर्भात 4 किंवा 6 हे सेक्शन लागले जाते. हे कलम कोणती लावायची किंवा काय लावायची हे सगळं पोलिसांचा रोल आहे, परंतु इथं उपस्थित असलेले जे शिक्षक आहेत त्यांच्या संदर्भात सांगायचं झालं तर 19 पोक्सो ऍक्टचे कलम जे 19 आहे त्याच्यामध्ये तुमची भूमिका अशी सांगितलेली आहे. 19 कलम मध्ये तुमची भूमिका हे सांगितलेली आहे की एखाद्या बालकाविरुद्ध, एखाद्या बालकाच्या संदर्भात त्याचे काही लैंगिक अत्याचार होत असेल किंवा त्याची एखादी लैंगिक छळवणूक होत असेल, एखादी लैंगिक कृती एखाद्या बालकाच्या संदर्भात म्हणजे एखाद्या प्रसार माध्यमाद्वारे जर एखाद्या कृती त्याला दाखवण्यात येत असेल किंवा एखाद्या साहित्यांच्या द्वारे त्याला एखादी कृती दाखवण्यात येत असेल तर त्या संदर्भातही तो व्यक्ती पीडित समजला जातो किंवा तो बालक पीडित समजला जातो. म्हणजे दोन व्यक्ती जर आजूबाजूला मोबाईलमध्ये काही अश्लील प्रकारचे व्हिडिओ पाहत असेल आणि त्याच्या बाजूला जर 18 वर्षाखालील बालक त्याच्या बाजूला बसलेला असेल आणि ही गोष्ट त्यांना माहीत असताना देखील ते अशा प्रकारची कृती करत असेल तर तो देखील अपराध या कायद्यामध्ये समजला जातो आणि त्याचे वृत्त देणं हे प्रत्येक सुजाण नागरिकांवर बंधनकारक त्यांनी टाकलेलं आहे. 19 मध्ये असं सांगितलेलं आहे, कलम 19 मध्ये सांगितलेलं आहे की जर असा जर पीडित बालक असेल तर त्या संदर्भातली माहिती देणं हे तुमच्यावर बंधनकारक आहे. तुम्ही जर या संदर्भातली माहिती दिली नाही तर तुमच्यावर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर, जी केस आहे ती विशेष कोर्टात चालली जाते. त्यासाठी विशेष न्यायालयाची निर्मिती केलेली आहे आणि या विशेष न्यायालयावर देखील त्यांनी बंधने टाकलेली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून 60 दिवसाच्या आत पोलिसांवर, गुन्हा दाखल झाल्यापासून 60 दिवसाच्या आत पोलिसांना त्या संदर्भातलं दोषारोप पत्र हे कोर्टात दाखल करावं लागतं, अन्यथा त्या आयोगावर देखील कारवाई केली जाते. तसेच जसं बंधन आयोगावर टाकलेलं आहे त्याचप्रमाणे विशेष न्यायालयामध्ये हा गुन्हा चालवला जातो, ही केस विशेष न्यायालयामध्ये चालते आणि विशेष न्यायालयाचे विशेष न्यायाधीश आहेत त्यांना देखील ही 90 दिवसानंतर म्हणजे चार्जशीट दाखल झाल्यानंतर 90व्या दिवशी ही केस बोर्डावर आणावं लागते. आपण बघतो कोर्टामध्ये वर्षानुवर्षाच्या केसेस पडलेल्या, परंतु त्या अद्याप त्यांचा निकाल लागलेला नाही. परंतु पोक्सो ऍक्टच्या संदर्भात तसं होत नाही. 90 दिवस झाल्यानंतर ही केस फास्ट ट्रॅक कोर्ट चालतं आणि त्यानुसार 90व्या दिवशी ही केस याच्या बोर्डावर आली की पुढील 120 दिवसामध्ये त्याचा निकाल देणे हे कोर्टाला बंधनकारक केलेलं आहे.
त्याचप्रमाणे याच्यामध्ये प्रसार माध्यमांचे काय कर्तव्य आहे, कलम 20 मध्ये प्रसार माध्यमांचे काय कर्तव्य आहे हे देखील याच्यामध्ये सांगितलेलं आहे. प्रसार माध्यमांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जर एखादा असं पीडित व्यक्ती दिसत असेल किंवा एखाद्या बालकावर असा अत्याचार होत असेल आणि त्याचं वृत्त अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला पोहोचलं नसेल किंवा प्रथम खबर दाखल झाली नसेल तर त्या संदर्भातली माहिती देणे हे प्रसार माध्यमांवर बंधनकारक केलेलं आहे कलम 20 नुसार. तसंच जसं याच्यामध्ये सांगितलेलं आहे प्रसार माध्यमांची भूमिका, पोलिसांची भूमिका आणि वकिलांची भूमिका जशी सांगितलेली आहे, तसंच त्याचप्रमाणे जर या कलमानुसार जर कोणी खोटी माहिती देत असेल, कलम 22 नुसार जर खोट्या बालकाच्या विरुद्धात अत्याचार झाल्याबाबतची खोटी माहिती जर पोलीस स्टेशनला येत असेल तर त्या संदर्भात खोटी माहिती दिली म्हणून देखील त्याच्यावर कलम 22 नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. परंतु कलम 22 नुसार जो गुन्हा दाखल होतो तर तो बालकावर होत नाही किंवा या संदर्भात बालकाला त्या संदर्भातली शिक्षा त्यांनी दिलेली नसून ज्याने या संदर्भातली माहिती दिलेली आहे त्याच्यावर कलम 22 नुसार गुन्हा दाखल होतो. तसंच कलम 24 नुसार एखादा बालक असेल, आता यांनी सांगितलं की तुम्ही कधी आवडीने पोलीस स्टेशनला जात नाही किंवा तुम्ही कधी आवडीने कोर्टात जात नाही, त्याचप्रमाणे बालक देखील कधी पोलीस स्टेशनला आलेला नसतो, त्याच्यावर झालेल्या अत्याचाराबाबत त्याला एक भीती असते, त्याला भीती अशी असते की तो घरातल्याच कोणाला ही गोष्ट सांगत नाही तर पोलिसांना काय सांगणार. त्याच्यामुळे त्यांनी त्या कलमामध्ये असं सांगितलेलं आहे की त्या बालकाला जर अशा ठिकाणी त्याची साक्ष नोंदवण्यात यावी त्याच्या आवडीच्या ठिकाणी, त्याला ज्या ठिकाणी आवडेल, म्हणजे त्याचं ते घर असेल, शाळा असेल, एखादी हॉस्टेल असेल किंवा एखादं ठिकाण असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या बालकाचा हसत खेळत वातावरणामध्ये त्याची साक्ष नोंदवावी आणि त्यानुसार गुन्हा दाखल करावा असं या कलमामध्ये सांगितलेलं आहे. कलम 28 नुसार त्यांनी विशेष न्यायालयाची तरतूद केलेली आहे. कलम 21 सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलम 21, पोलिसांना माहिती दिल्यानंतरही पोलिसांनी या संदर्भात जर गुन्हा दाखल केलेला नसेल तर कलम 21 नुसार त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला जातो. पोलिसांवर देखील म्हणजे पोलिसांना एखाद्या अपराधाचे वृत्त आलेले आहे किंवा एखादी वर्दी आलेली आहे, FIR च्या संदर्भात ते दखलपात्र स्वरूपाचा गुन्हा होता परंतु त्यांनी दाखल करून घेतला नाही, तर त्या संदर्भात कलम 21 नुसार म्हणजे सदर अधिकारी, पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार किंवा जो त्या दिवशीचा अधिकारी असेल त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची तरतूद या कलमामध्ये केलेली आहे. हा पोक्सो ऍक्ट जो आहे याची निर्मिती करण्याचा मेन म्हणजे उद्देश आहे की बालक जो आहे त्याचे खाजगीपणाचं संरक्षण करणे, त्यांच्या खाजगीपणाचं संरक्षण करणे आणि त्याचं हित राखणे या संदर्भातला हा कायदा आहे. याच्यामध्ये सरकारने म्हणजे IPC मध्ये महिलांच्या संदर्भात भरपूर काही कायदे होते, 376 सारखे कलम होते, 354 सारखे कलम होते, परंतु बालकाच्या संदर्भात ठोस असा कायदा नसल्या कारणास्तव पोक्सो कायद्याची निर्मिती करण्यात आलेली आहे.
या संदर्भात अजून कोणाच्या काही अडचणी असतील तर मला सांगा. शिक्षकांना इथं माझ्यासमोर असलेल्या शिक्षक वर्गांना माझा आवर्जून एक हे आहे की मुलं जे आहे तर हे जास्तीत जास्त वेळ त्यांच्या आयुष्यातील जास्तीत जास्त वेळ हा तुमच्यासोबत घालवतात. सकाळी 10 वाजेपासून 5 वाजेपर्यंतचा कालावधी असते आणि सकाळी मुलं घरातून निघतात तर ते ॲटो, रिक्षा, बस आणि याच्या माध्यमांद्वारे वाहनांद्वारे ते तुमच्या शाळेमध्ये येतात. या दरम्यान त्यांच्यासोबत कुठलाही प्रकारचा अत्याचार होऊ शकतो आणि त्या अत्याचार झालेल्या गोष्टी ज्या अशा असतात, खेड्यातून नगर परिषदच्या शाळेमध्ये किंवा या शाळेमध्ये येणारे मुलं हे खेड्यातून आलेले असतात. बऱ्यापैकी अपडाऊनवालेच पोरं तुमच्यासोबत आलेले आहे. अकोट शहरामध्ये अशा भरपूर काही घटना घडलेल्या आहेत. 363 अपहरणाचे गुन्हे जास्तीत जास्त आपल्या शहरामध्ये घडत आहे. 10वीची एक्झाम झाल्यानंतर म्हणजे 16 वर्षाची मुलगी किंवा 18 वर्षाची 10वी 12वीची एक्झाम झाल्यानंतर पोलीस प्रशासनाला फक्त कलम 363 अपहरण या संदर्भातल्या गुन्ह्याचा तपास करावा लागतो. याच्या मागचं कारण हे आहे की आपण कुठेतरी कमी पडत आहे, त्यांचं मार्गदर्शन करणे कामी किंवा त्यांना समजून घेणे कामी आपण कुठेतरी कमी पडत आहोत. हा त्याच्या मागचा कदाचित उणीव असेल किंवा ही आपली सर्वांची उणीव आहे, आपल्या सर्व प्रशासनाची उणीव आहे असे मला वाटते. तसेच मागे एक 11 वर्षाची मुलगी अकोट शहरातून गायब झाली, त्याच्यानंतर ती पुणे येथे मिळून आली. 11 वर्षाची मुलगी अकोटमधून गायब होते, पुण्याला मिळून येते. तिच्यामध्ये काहीतरी असेल किंवा ती कुठल्या तरी डिप्रेशनमध्ये असेल, नैराश्यामध्ये असेल. या संदर्भात जास्तीत जास्त पालकांची देखील भूमिका आहे, त्याचप्रमाणे शिक्षकांची देखील भूमिका आहे. विशेषतः महिला शिक्षिका ज्या आहेत तर त्यांनी जास्तीत जास्त मार्गदर्शनपर कार्यक्रम घ्यावे, क्लासमध्ये मार्गदर्शनपर कार्यक्रम घ्यावे आणि त्यांच्यावर होणारा लैंगिक अत्याचार जो आहे त्याच्यामध्ये गुड टच बॅड टच असेल, इथपासून तुम्ही त्या संदर्भात जर पोरांसोबत मोकळे बोललात तर ते तुमच्यासोबत नक्कीच बोलतील. त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या तुमच्यासोबत नक्की ते शेअर करतील. बालकांचं कसं असतं, ते आधीच खूप असे संकुचित याचे राहतात. माझा मित्र, माझा बेंच, माझा डेस्क, माझा मास्तर, माझा वर्ग आणि माझे शिक्षक एवढंच त्यांचं अस्तित्व असते. हे जे विखुरलेले मुलं आहे, हे जे उद्याचं जे भविष्य आहे, हे जर आपल्या समोर बोलले तर कदाचित आपण त्यांचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल करू शकू. आणि त्यांच्या समस्या जर आपल्या हातून सोडवल्या जात असतील तर यासारखं सुदैव आपलं नाही आहे. आपण त्या जागेवर आहोत, आपण त्यांना न्याय देण्यासाठी तिथे बसलेलो आहे. आजपर्यंत जर पोक्सो 2012 पर्यंत पोक्सो ऍक्टची गरज नव्हती आणि 2012 नंतरच पोक्सो ऍक्टची गरज पडली, कारण कुठेतरी कोण्यातरी एखाद्या तज्ज्ञ समितीला ही गोष्ट समजून आली असेल की यांचं बालपण कुठेतरी विखुरलं जात आहे.
आणि बऱ्याचशा अशा मुली असतात, 4 वर्षाची मुलगी असेल, 5 वर्षाची असेल, 16ची असेल, 15ची असेल, तिच्यावर जो लैंगिक अत्याचार होतो, बऱ्याच वेळा लैंगिक अत्याचार काय आहे हेच त्या पोरांना समजत नाही. ही गोष्ट जर त्यांना समजत नाही तर तो अत्याचार आहे त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे त्या संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत येत नाही आणि आपण त्यांना पाहिजे तशी मदत करू शकत नाही. तर मला असं वाटतं की या संदर्भात शिक्षकांचा हा खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा रोल आहे की त्यांनी जास्तीत जास्त पोरांना त्यांच्यासोबत मोकळं बोलावं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या. बाकी काही तुम्हाला समस्या असेल तर त्या नक्की सांगा.
या कायद्याअंतर्गत मॅडम पीडितच व्यक्तीने तक्रार केली पाहिजे असं आहे की त्रयस्थ व्यक्ती देऊ शकते?
नाही, असं नाही आहे. मी आधीच सांगितलं, कलम 19 नुसार ज्याला कोणाला या संदर्भातली माहिती असेल, जरी समजा ती पीडित आहे आणि ती पीडित आहे, माझ्या मुलीची बदनामी होईल बा म्हणून मी पोलीस स्टेशनला जात नाही, किंवा माझा मुलगा आहे, मुलगी आहे, तिचं पुढे भविष्याचं काय म्हणून मी पोलीस स्टेशनला जात नाही, हे जरी कारण असेल आणि तिराईत व्यक्ती जरी पोलीस स्टेशनला आली आणि तिला माहित असेल की बा हा हा पीडित बालक आहे आणि त्याच्यावर असा असा अत्याचार झाला, तरी आपण त्या संदर्भात गुन्हा दाखल करू शकतो. शिक्षकांच्या काय समस्या आहेत त्या जर सांगितल्या तर बरं होईल, कारण बऱ्याच वेळेस काय होते, तुमचा आणि आमचा संवाद राहत नाही. मुली ज्या आहे, मुलींचं अपहरण होते किंवा काहीतरी प्रेम प्रकरणातून त्या निघून जाते, त्याच्यानंतर पहिला रोल येतो तो शिक्षकांचा. ती शाळेत होती का, ती शाळेत होती तर तिचा हजरपटाचा उतारा, त्याच्यानंतर बऱ्याचशा वर्ग शिक्षकांचे बयान, वर्ग शिक्षकांचं मत असं असते की अरे यार ही माझ्या क्लासमधून निघून गेली, पोलीस मलाच बोलवतात. पण ऍक्च्युली पोलिसांना बोलवण्याचं कारण हे असते की ती जास्तीत जास्त वेळ तुमच्यासोबत काढते आणि तुम्हाला माहित असते की त्या पोरीचं वर्तन कसं आहे, त्या पोरीला खरंच कोणी अपहरण करून निघून गेले आहे, ती कोणासोबत गेली आहे की नेमकी काय आहे. तर आपल्यामध्ये जर जास्तीत जास्त संवाद झाला तर आपण या समस्यांचं बराच वेळ निराकरण करू शकतो. ठीक आहे, कोणाला काही अडचणी नसतील तर इथे मी माझं मार्गदर्शन थांबवते. धन्यवाद.